ते का म्हण झालं नाही का त्याच्यात कमी दूध ते बरोबर यायला पाहिजे हा. ते काय होते मशीनचं जिरलं जाते फेस जिरला जातो तो.
एकाच एक झाल्यानंतर हा आदित्य जरा जरा पुढं जा
एक एक एक.
हम्म.
पुढं
ये. हे मशीन चालू आहे.
तुमचे नाव काय?
माझे नाव राणी विष्णू मदने.
तुम्ही दूध संकलन केव्हापासून सुरू केलं आहे?
एक जानेवारी पासून.
येतंय हा.
दूध संक संकलन तुम्ही केव्हा केव्हा चालू करता केव्हा बंद करता?
सकाळी आठला चालू केलं जातं आणि दहा वाजेपर्यंत संकलन बंद होतं.
ह्या बाजूलाच बोलवून करायचं म्हणजे मग होतंय बराबर.
त्यानंतर संध्याकाळी सात नंतर चालू केलं जातं आणि नऊला बंद होतं.
ए उठा कोण कोण आहे चला नंबराप्रमाणे उठा. हा थांबा.
या मशीनचं काम काय?
पुढं जा.
या मशीनचं म्हणजे दुधाची तुम्हाला फॅट किती निघते ते कळतं. फॅटवरती त्या दुधाचा किती तेलकटपणा आहे, सेकनता किती आहे त्याच्यानुसार त्याचा दर ठरवला जातो. हं?
पुढं जा बाळा.
दूध नेण्यासाठी कोणते वाहन येते?
दूध नेण्यासाठी आपल्याला दूध संकलनचं टेम्पो येतो. त्या टेम्पोत तुमचे कॅन वगैरे भरतात आणि ते आपण दिलं गेलं जातं. सकाळ संध्याकाळ देवाणघेवाण होते त्या कॅनाची.
दररोज दूध कधी जमा होते?
येत एक मिनिट ये तिथं.
दररोज दूध सकाळी दहा वाजेपर्यंत जमा होतं आणि संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत.
किती किती लिटर?
सकाळचे दीडशे लिटर आणि संध्याकाळचे एकशे चाळीस लिटरपर्यंत दूध जातं.
लवकर.
दूध साठवलेलं तुम्ही कुठे ठेवता?
तिथं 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 कशात सा कशात साठवता?
मोहर जा मोहर जा.
दूध तुम्ही साठवलेलं कशात ठेवता?
आम्ही दूध साठवलेले आहे ह्या कॅनमध्ये ठेवतो. इथून नंतर डेअरीला जाते. डेअरी मग ते मोठी प्रक्रिया त्यांची करते.
दिलेले दूध कुठे पाठवता?
दिलेले दूध डोंगराई दूध संघाला पाठवलं जातं.
दे आम्हाला माहिती दिल्याबद्दल.
आम्हाला माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
Thank you.
Welcome.